वाटलं तर कमी आलं तर.
आलं घे बघ फीड आलं.
बाप, काम 25 केला विच्छू भाईने. तर बॉड उचकवलं उचकवलं ना आई बघ कसं कसं काम
अरे उडचण ते पहिलं. वा वा बा झाला फिटकाम.
आलं मस्त वेगळी बघा. हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय डोंगरात. तर आज काय वेगळाच प्लॅन आहे, तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर. चला चाललो आता आम्ही 5 जण. कुतिकने एक पाहुणा आणला अजून. आमच्या गावांची पोरा खेळायला लागल्या, आम्हाला जाम शिवा देत असतील. आम्ही खेळायला नाही गेलो ना, इकडे रानान पडलो. डोंगरावर पोचलो, जाम थकलो, त्याच्यामुळं थांबलो आता.
बेकार बेकार काम झालं.
आम्ही रातचे इकडंच चिंबोरा नाही याचू हीच वाहिली. तुम्ही बघला असतील व्हिडिओ, नसतील बघला तर जाऊन बघा चॅनल वाहन. हेच व्हायला याचू चिंबोराना. तर आजचा विषय असा आहे का कधी पण आम्ही जातो खारे पाण्याचा मावरा पकडायला. तर आज चाललो आम्ही
गोरे पाण्याचा मारा पकडायला.
तिथंच पकडू ना तिथंच खाऊ.
काम 25 करायचं आहे, ज्या भेटल त्या डायरेक्ट खाव.
तोंडान आमचे
तर बॉट सांग चिंबोरी दिसलं इथं, कवरी आहे काय माहिती, बारकी आहे
बारकी बिरकी घे, बारकी जाम बारकी आहे ती, सोड.
ही बघ कौशी नाही सोड दे.
1 किलोची.
आम्ही आलो डोंगरान, आमचे डोंगरान देऊल आहे ना, पत्रांवर जाम नावा लिहिलेली आहे आणि बघा. तर याचा विषय असा आहे का जो नाव लिहिते ना त्यांचा लगीन नक्कीच होते. बघ अश्विनी लव तेजेश असे तुम्हाला बरीच नावा दिसतील, बघू शकता.
खाली दाखव, खाली पण आहे ती.
इकडे पण खाली पण लिहिलं ना, अख्खा भरून ठेवलाय. तर तुम्ही पण या, तुमचा जर लवशी तुमचे लगीन व्हायचा असेल तर या ना, इकडे नावा लिहून जा, नक्कीच लगीन होल. आता जॉनी पण पाया बिया पडतंय ना, नाव लिहून घेतय का होऊ दे लगीन. ह्यो धबधबा इथं पावसाळचे जाम गर्दी असते संडेला. आणि आता बघू शकता पाणी कमी आहे, त्याच्यामुळं कोणच नाही. पोचलो होता मावरा पकडायचे स्पॉट व आपल्याला करवाल्या मले ना ते असं काय काय भेटतील. जॉनी तर जाला टाका लागलाय आणि याच्यामध्ये दुसरं आम्ही काय आणलाय ते मांडायचं आहे, बॉटल वगैरे असं काय काय. आता मासं आपल्याला पकडायसाठी कृतिक बॉटल कापायला लागलाय आणि यो टोपाला पडदा बांधायला लागलाय. त्याच्या आतमध्ये टाकू आम्ही पीठ, पीठ टाकू नाही तर काय असं टाकू आणि मांडू याच्यात. नंतर तुम्हाला दाखवीन कसा मांडताना काय ते सगळा दाखवतो तुम्हाला पुढं. याच्या आतमध्ये त्यांना माशांना चारा टाकायला लागलाय, बेरकला ठेसायला लागलाय कृतिक, ती टाकायची आणि त्याच्या आतमध्ये. आणि बॉटलचा पण बनवायचा आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला त्यात टाकायचं आहे.
पीठ चांगला आहे ना.
जॉनीन टाकावा त्याच्यामध्ये बेरकला मारलेली.
जॉनी लागलाय मांडायला याच्यान.
हा थंडा थंडा.
थंडा पाणी आहे बराच. मासं तर हा नाही बघा, मासं बरंच आण.
काय रे
काय आण
बिझी.
भिजू दे ना, जात हा.
दुसरं भिजला तर मी आखरीन ना.
तर मांडला आणि मासं बघा लगेच तिथं जवळ आलं, पण त्याच्यानं अजून जात नाही, जातील हळूहळू.
त्याच्यानं टाकलं ती मोठी.
तिकडे दोन टोप आणि एक बॉटल मांडलंय ना. आता पायपाचा आणि बॉटलचा आहे आणि जित्तू का एक बॉटल आहे, त्याच्यामध्ये पीठ टाकू ना इथं मांडायचं आहे. जॉनी बोलते इथं बराच मासं आण. हे बघा मासं कवरं मोठा.
डायरेक्ट टाकू का पीठ?
कुठे आता मांडायला लागलाय.
बदलव बदलव त्या थोडा बहुत बदलव असं. दगड मानतो.
मांडली, आता चाललो पुढं पुढं मांडू. इथं गावांच्या लोकांना वाटलेलं आतमध्ये सोना आहे म्हणून ही दगड पोखरलंय. तुम्हाला दाखवतो आतमध्ये,
काय करू लगीन करून न्यायचा ना तर.
आतमध्ये पाणी आहे बघ, पाणी आहे आतमध्ये, जा ना.
एकदम खतरनाक आहे इकडं आतमध्ये. इकडं मला पण फ्लॅश दाखव रे. बघा कसा आतमध्ये या केलाय, पोखरलाय. आणि इथं पहिला इथं पाणी पण येत होता,
आता येते पण आवाज येते पाण्याचा.
आतमध्ये आहे पाणी आता आतमध्ये.
इकडं पण दाखव कॅमेरा, आम्ही इकडं.
तिकडं बघा, हे इतक्या आतमध्ये आम्ही आलो. हे बाहेर आण, वरती दाखव कुठे मस्तपैकी त्यावेळी अख्खा या केलेला. त्यांना वाटेल का सोना याच्यात, पण काय भेटला नाही त्यांना. चला आता निघतो बाहेर. इथं बघा कवर मासा आण.
आणि ती उडतन बघ, ती माझी बघ किरण तिकडे
इथं कुती मांडणार आहे. याचा पाईपचा बनवलेला आहे. त्या पीठ मल्लाय दोघावी बॉटलमध्ये नाही, ते ड्रम सारखा बनवला, त्याच्यामध्ये टाकतील आणि पाण्यात टाकतील. पाण्यात मासा तर बघा बरं जाण.
झाला आणून आपसायचा काय
कुतिकनी इथं मांडलाय. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा, जेव्हा उचलायला ये तेव्हा समजाल किती येतं आणि किती नाही.
बस का?
कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चल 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 चल.
बघा लगेच किती जवळ आलं त्याच्यात, घुसलं पाहिजे त्याच्या आतमध्ये बस. चला पुढं भेटू नंतर. टाकला आणि लगेच उचलला तरी 5-6 आलं.
बघू शकता.
<laughs> आता वट मांडा लागलाय ना, लगेच हुसकवल का त्याच्या आतमध्ये 4-5 जातन. ही आयडिया त्याला निघूनच समजलंय. ठेव ठेव.
बुरल लगेच.
तर बॉड उचकवलं उचकवलं ना आई बघ कसं कसं काम.
अरे उडतं ते पहिला.
जॉनी आता पहिला टोप उचलायला लागलाय. पहिला टोप मांडलाय त्याच्यानं बघू किती आलं का नाही. पाणी थंड आहे त्याच्यामुळे जरा बेकार वाटते, थंडा थंडा. उचललाय हान का नाही आता समजल वरती आल्यावर. काय रे हा तवर काय आलं नाही, हे आऊस झालं. बाटल्या ना बघू येत किती.
त्याच्यानं आलं नाही बघ.
जॉनी आता ड्रम उचलायला लागलाय, बघू याच्यान किती येतात. उसका आता आतमध्ये झाला. हा आलं का, काय वाटतं तुला? उचला लागला बॉट. आलन बोलते, आलन सांगते. कपडा काढून दाखव रे.
वा वा बा झाला फिटकाम.
आलन मस्त वेगळी बघा.
काहीच फिटकाम.
तिथे एक बाटली आहे, आता बिच्चू उचला लागला, बघू त्याच्यान किती मले येतात. मले दंडाने असं काय येतन. सगळे बाटल्यांचा कमी आलं तर.
आलं घे बघ खेळ आला.
बाप काम 25 केला बिच्चू आईने.
सगळा काम तरी चांगला पहिला माझे उचलाय.
तिथे बाटली आहे, मी उचलतो. आलन दंडावने आलन सगळ्या. पीठ टाकलेला अख्खा पीठ खालाय द्यावी, दंडावने आलन. ते एक लास्टचा आहे, आता उचलू, भाजी बिजी बनवू, जाऊ आणि जाऊ, आम्हाला जायचं आहे. कर
थोडस.
हा थोडस बघा. हा आमचं दोन कुक, एकाने जेवण बनवत लावलाय, एकाने बनवायला लावलाय, या लसूण सोला लावलाय.
पावलं का करशील? नाही बनवायला लावले.
भात बनवून झाला का लगेच भाजी आम्हाला बनवायची आहे. भेटलाय ते माशांची. मी चमचा नाही तर जॉनीने काठीचा उपयोग केलाय. चमचा आणा इसरला.
मी विसरलो होतो, तुम्ही पण विसरलो. टाकल्या पुण्यानं.
ताटल्या पण आणलेलं, केलीची पाना गवसा लागतील. मस्तपैकी जेवतो आणि निघतो मग घरा. भाजी पण आता व्हायला लागलाय, झाल्यावर लगेच जेवायला सुरुवात करतो आम्ही.
हा आंबट आंबट मस्त टेस्टी. आंबट आंबट आहे.
सगळं जेवण बिवण बनवून झालाय, जेवायला सुरुवात केलंय.
बस बस.
तर कसं झालंय, काय वाटते तुम्हाला?
चांगला झालाय, मस्त वाटते. टेस्टी टेस्टी.
काम 25 यो बघ यो.
ठीक.
तर आता सगळा जेवण बिवून झालाय. आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Follow करायला विसरू नका.